बघा, दिलेल्या समलंब चौकोन A B C D चे क्षेत्रफळ चारशे चौरस मीटर आहे. तर या आकृतीतील लंबांतर काढा. आता आकृतीतील लंबांतर काढा म्हणजे काय काढा, तुम्हाला समजण्यासाठी इथं मी इंडिकेट करून लंबांतर हा शब्द लिहिला. लंबांतर काढा म्हणजेच लंबांतर म्हणजेच हाईट, यालाच आम्ही मराठीमध्ये उंची असं संबोधतो. याचा अर्थ ही जी तुटक तुटक रेषा दिसत आहे ही उंची किती असा मुख्य प्रश्न. लेकरांनो, विनंती आहे की हे काही प्रश्नाचे सोडवण करत असताना सूत्र असतात. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ, समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ कसं काढतात सर? हे सूत्र पाठ करा. एक द्वितीयांश गुणिला समांतर बाजूंची बेरीज याला गुणिला लंबांतर. हे काही सूत्र आहेत, हे तुम्ही पाठ केले म्हणजे हे प्रश्न तुम्ही सहज सोडू शकता. आता समांतर बाजूंची बेरीज हा प्रश्न, समांतर म्हणजे ही एक बाजू आणि ही एक बाजू, सारख्या अंतरावर असलेल्या दोन बाजू, हे जेवढं अंतर तेवढंच हे अंतर. समांतर या शब्दाचा अर्थ असा, या बाजूपासून ही बाजू जेवढी लांब दूर तेवढीच ही बाजू या बाजू या बाजूपासून लांब, म्हणजे या दोन हे अंतर काय आहे, सारखं आहे बाजूमध्ये, त्याला समांतर बाजू म्हणायचं. इथं सूत्रामध्ये या दोन बाजू आणि त्यांची माप दर्शवली, हे इथं मांडायचे. क्षेत्रफळ सुद्धा दर्शवलं. चौकोन ए बी सी डी याचा एरिया क्षेत्रफळ चारशे चौरस सेमी, आपलं चौरस मीटर.
इथं एक द्वितीयांश गुणिला समांतर बाजूची बेरीज काय आहे? वीस अधिक तीस आणि गुणिला लंबांतर उदाहरणार्थ एक्स आहे असं गृहीत धरायचं. इथं चारशे बराबर एक छेद दोन गुणिला ही बेरीज पन्नास गुणिला एक्स. लेकरांनो, हा भाग तुम्ही सहज देऊ शकता. दोन गुणिला पंचवीस पन्नास. आता चारशे बराबर उरलं काय? एक गुणिला पंचवीस गुणिला एक्स, म्हणजे चारशे बरोबर काय उरलं हो? तर पंचवीस एक्स. आता चारशे कडे येताना पंचवीस भागीला स्वरूपात हा भाग जाते कसा? पंचवीस एक पंचवीस, पाच तीस, म्हणजे पंधरा उरले एकशे पन्नास, पंचवीस एक दीडशे, सोळा मीटर ही एक्सची किंमत प्राप्त होते. आम्हाला जो प्रश्न विचारला की हे लंबांतर म्हणजेच हाईट किती, त्याचं उत्तर गवसलं. लंबांतर म्हणजे सोळा मीटर असेल हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. समलंब चौकोन, समांतर भुज चौकोन, समद्विभुज चौकोन, एकंदरीत चौकोनावरील उदाहरणे, चौरसाची बाजू परिमिती क्षेत्रफळ काढणे, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.